आज आपण करूयात कोबीची वडी, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ. कोबीचे रोल करून वाफून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवायचे. आपल्याला पाहिजे त्यावेळी आपण तळून घेऊ शकतो. प्रवासात दोन ते तीन दिवस टिकते ही वडी. कोबी किसून न घेता चिरून घ्यायचा, म्हणजे पीठ जास्त मावत नाही व वडीची चव बिघडत नाही. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, दोन कप होईल इतका कोबी घेतलेला आहे. आता कोबी घेताना चांगला ताजा घट्ट बघून घ्यायचा आणि मी हा किसून नाही घेतलेला तर असा बारीक कापून घेतलेला आहे. आता किसून घेतल्यानंतर काय होतं, कोबीला पाणी सुटतं आणि कोबीला पाणी सुटल्यानंतर आपण जे पीठ घालणार आहे याच्यामध्ये ते पीठ जास्त मावतं आणि पीठ जास्त मावलं तर मग वडी जास्त होते. आपण जितकी वडी करणार आहे त्याच्यापेक्षा जास्त होते, त्यामुळे पाणी सुटल्यामुळं जास्त करावी लागते. तर यासाठी आपण कोबी बारीक चिरून घेतलेला आहे आणि जितकं मावेल इतकं आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. लसूण घेतलेला आहे दहा ते बारा पाकळ्या, आलं घेतलेलं आहे एक इंच, मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सहा. आता नेहमीला वडीला जे साहित्य लागतं तेच घेतलेलं आहे. आलं लसूण मिरची ही प्रत्येक वडीला लागतेच. आलं लसूण मिरची बारीक वाटून घेऊया. हे काही मसाले घेतलेले आहेत, धने जिरे बडीशेप आणि काळी मिरी घेतलेली आहे. आता प्रत्येक वेळी मसाला करायचा कंटाळा येतो किंवा खूप वेळ पण जातो त्याच्यामध्ये. तुम्ही आता तयार रेडीमेड मसाले वापरले तरी चालते. धणेपूड जिरेपूड सर्व काही रेडीमेड असतं, तसे मसाले वापरले तरी पण वेळ लागणार नाही, पटकन होईल. हाताशी सर्व मसाले असले की पटपट जेवण होतं. मी आता हे तयार मसाले न वापरता घरगुती मसाले वापरलेले आहेत आणि जाडसर ठेचून घेणार आहे. आता हे धने जिरे तोंडामध्ये आले की चव वडीची चांगली लागते, यासाठी मी घरगुती आणि ताजा मसाला वापरलेला आहे. मसाले हलकेसे गरम करून घेतलेत आणि जाडसर कुटून घेऊया. कोबी एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे. असा जाडा भरडा मसाला केलेला आहे तो घालून घेऊया दोन चमचे. ओवा घालूया पाव चमचा, तीळ घालूया अर्धा चमचा, हळद, मीठ, अर्धा लिंबाचा रस घालूया. बिया काढून घेतलेले, आंबट गोड तिखट अशा चवीची वडी होईल आपली. थोडंसं तेल घालून घेऊया. तेल घातल्यामुळे आतपर्यंत वडी व्यवस्थित भाजते. एक दोन चमचे तेल घालून घेऊया. हा मिरचीचा ठेचा घालूया. हे अर्धी वाटी पोहे घेतले होते, ते भिजवलेले आहेत मी आणि भिजवून निथळून घेतलेले आहेत, ते घालूया. आता पोहे घातल्यामुळे वडी एकदम हलकी होते. आता पोह्यांच्या ऐवजी तांदळाचं पीठ एक दोन तीन चमचे घातले तरी पण चालेल. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे दाबून दाबून कुस्करून घ्यायचे. जे पोहे घातलेले आहेत ते व्यवस्थित त्याच्याबरोबर मिक्स झाले पाहिजे, थोडेसे मोडून आले पाहिजेत पोहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित लागेल. थोडंसं कोबीला पाणी सुटेल. आता मीठ घातलेलं आहे त्यामुळे कोबीला पाणी सुटतं थोडंसं. सर्व साहित्य एकजीव झाले की चव पण चांगली येते. कोबीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, आता पीठ घालून घेऊया. हे ज्वारी आणि नाचणीचं पीठ एकत्र दळलेलं आहे मी भाकरीसाठी, तेच वापरत आहे. पिठांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं आपल्या आवडीनुसार तरी पण चालेल. पीठ जितकं मावेल इतकंच घालायचं. खूप जास्त पीठ घातलं तर वडीची चव चांगली येणार नाही. कोबीची चव आपल्याला पाहिजे, पीठ थोडं वापरायचं आहे. बेसन घातलेलं आहे. आता जितकं ज्वारीचं पीठ असेल त्याच्या निम्मं बेसन घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि लागलं तरच पाणी घालायचं आहे, वडीला जास्त पाणी लागत नाही. कोबी थोडासा ओलसर झालेला आहे, त्याच्यामध्येच व्यवस्थित मळलं जाईल. आणि कोबी असा आपण चिरून घेतलेला आहे त्यामुळे वडीमध्ये कोबी दिसतो.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग लागलं तरच थोडंसं पाणी घालूया. घट्ट गोळा मळून घ्यायचा, जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर पीठ सगळं पातळ होईल. पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. आता पाणी लागलेलं नाही आहे मला, दोन ते तीन चमचे इतकंच पाणी लागलेलं आहे. आता कोबी चिरून घेतला होता, कोबी असा दिसत आहे याच्यामध्ये. आता ह्याचे आपण रोल बनवून घेऊया. आता रोल बनवताना पण मी मोठे रोल बनवत नाहीये, छोट्या आकाराचे बनवते रोल, म्हणजे उकडायला जास्त वेळ लागणार नाही. आणि असे थोडेसे जाड करायचे, म्हणजे काय होईल की वडी पण जाड दिसेल, आकाराने थोडीशी मोठी दिसेल. खूप जास्त बारीक केले तर वडी चांगली दिसणार नाही. अशा पद्धतीने रोल करून घेऊया. आपल्या महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृतीमध्ये वडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वडी आपली पितृपक्षामध्ये केली जाते, गौराई असते त्यावेळी गौराईच्या नैवेद्यामध्ये पण वडी केली जाते. आपण कोथिंबीर वडी करतो, कोबी वडी किंवा आळू वडी, अशा प्रकारे वडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. अशा पद्धतीने मी रोल बनवून घेत आहे. आता हे रोल तुम्हाला जर वाटले की जास्त होत आहेत किंवा थोडेसे आज तळले, थोडेसे उद्या तळले तरी पण चालतील. फ्रीजमध्ये एखाद दुसरा रोल ठेवला तरी पण दोन दिवस टिकतो. सकाळच्या वेळी गडबड असते तर त्यावेळी ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी आपण असे रोल ऐन वेळेला तळून देऊ शकतो. हे उकडून ठेवले तर सकाळच्या गडबडीमध्ये तळून देता येतील किंवा शालो फ्राय पण करता येतील. रोल बनवून झालेले आहेत, आपण हे उकडून घेऊया. भांड्यामध्ये पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपले रोल आहेत ते चिकटणार नाही. पंधरा मिनिट लागतील वाफवण्यासाठी. आता याच्यातून वाफ जाऊ नये बाहेर म्हणून मी जाड झाकण ठेवत आहे, तवा ठेवलेला आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. पंधरा ते वीस मिनिटांनंतर गोळे व्यवस्थित वाफरलेले आहेत. मी एकदा इकडे चेक केलं होतं, चाकू हा क्लीन निघत आहे. गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत, हे थंड करून घेऊया. गरम गरम असताना वडी कापायची नाही, नाहीतर तुटते मग. गोळे थंड झालेले आहेत आणि वडी आपण कापून घेऊया. वडी अशी छान हलकी फुलकी झालेली आहे, आतून दडदडीत होत नाही. कोबी आपण चिरून घातलेले आहे, पोहे घातलेले आहेत, त्यामुळे वडी हलकी फुलकी होते. आता अशा पद्धतीने आपण सर्व वडी कापून घेऊया. आता ह्या वड्या जास्त होतात, तुम्हाला पाहिजे असले तर रोल एखाद दुसरा फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी जरी केला तरी पण चालू शकेल. आता ही वडी मी शालो फ्राय करणार आहे. मुलं जास्त तेलकट खात नाहीत, त्यामुळं शालो फ्राय करून घेऊया. आता तुम्हाला तळणार असला तरी पण चालेल, तळून घेतला तर दोन दिवस कुरकुरीत राहते. थोडी कुरकुरीत तळली तर आपण प्रवासासाठी पण दोन दिवस नेऊ शकतो. वडी कापून घेऊया. तेल तापलेलं आहे, थोड्या थोड्या वड्या भाजून घेऊया. सगळे हेल्थ कॉन्शियस झालेत, खूप तेलकट खायला मागत नाहीत, तर मी शालो फ्राय करून घेते. आता वड्या तळल्याच पाहिजेत असे काय नाही, अशा ह्या वाफरलेल्या वड्या पण छान लागतात. तुम्ही आता ह्याच्यावर जर फोडणी करून टाकली जिरं, मोहरी, हिंग, कोथिंबीर आणि या वड्यांवर जर ओतलीत आणि व्यवस्थित मिक्स केलं तरी पण वड्या छान लागतात. चहाबरोबर खायला पण छान लागतात, प्रवासात न्यायला पण चांगल्या आहेत. वडी परतून घेऊया. एक साईडने मस्त क्रिस्पी झालेली आहे, दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. बाहेरून क्रिस्पी आतून मऊ राहते वडी ही.
परतलेल्या वड्या दोन ते तीन मिनिट दुसऱ्या बाजूला पण भाजून घेऊया. कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बाहेरून अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत आणि आतून एकदम मऊ आहेत. आता तुम्हाला पाहिजे तशा वड्या करा, तळून घ्या किंवा शालो फ्राय करा किंवा उकडून तशाच कापून खाल्ल्या तरी पण चवीला लागतील.